नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र कमेंट करतात की आमच्या भागात पाऊस पडला नाही. तर मित्रांनो, हा पाऊस आणखीन पण भाग बदलत पडत आहे. तुमच्या ठिकाणी देखील पुढील चार ते पाच दिवसात पाऊस होईल. तर मित्रांनो, शेवटपर्यंत विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण संपू पुढील दोन दिवसाचा अंदाज आहे. विश्रांती संपली, या भागात पुन्हा पाऊस सक्रिय होतोय. यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला आवडला तरच लाईक करा मित्रांनो. तर उद्या अकरा जुलैला खास करून कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, रत्नागिरीचा काही भान भाग, चिपळूण या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यानंतर पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, जत, लातूर, केज, बीड, गेवराई, माजलगाव, जालना, सिल्लोड, लातूर, जळगाव या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे अकरा जुलैला. यानंतर यवतमाळचा काही भाग, नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर यानंतर आपण आता बारा जुलैचा अंदाज पाहिला तर बारा जुलैला देखील बारा जुलैला मुसळधार पावसाची शक्यता बऱ्याच जिल्ह्यात ही वाढलेली पाहायला मिळत आहे. बारा जुलैला खास करून सांगली, जत, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, केज, लातूर, करमाळा, जामखेड या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. यानंतर बीड, माजलगाव, जालना, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, इकडे लातूर, हिंगोली, नांदेडच्या भागांमध्ये देखील पावसाचा जोर हा जास्त प्रमाणात राहणार आहे. यानंतर हिंगोली, यवतमाळ, अमरावतीचा काही भाग, अकोला, नागपूर आणि चंद्रपूर आणि गोंदियामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस या कालावधीत आपल्याला अकरा आणि बारा जुलैला पाहायला मिळणार आहे. अहमदनगरचा काही भाग, इकडे इगतपुरी, नाशिक, रत्नागिरीचा काही भाग, चिपळूण, राजापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.